नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. हा लाईव्ह आपण जो बनवलेला आहे हा आपण बनवलेला आहे बुलढाणा जिल्ह्यातील जितके काही नवीन प्रॉपर्टी आहेत ज्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्यांच्या किमती जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील किंवा आपल्याला एखादा प्लॉट, एखादं घर विकायचं असेल तर त्याबद्दल आपल्याला किंमत जर जाणून घ्यायची असेल, त्याबद्दल आपल्याला काही मार्गदर्शन असेल किंवा नव्यानं प्लॉट घेऊन तुम्हाला घर बांधायचं असेल, या सर्वांसाठी आपण हा लाईव्ह ठेवलेला आहे. या लाईव्हच्या माध्यमातून आपण मला कमेंट्स बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता. हा अर्धा तास आपण हा लाईव्ह या ठिकाणी ठेवलेला आहे, तो प्रश्न उत्तराच्या स्वरूपात आपण ठेवणार आहोत. जितके आपले प्रश्न येतील त्या प्रश्नाच्या पद्धतीने मी आपल्याला या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच आपल्या काही वास्तुसंबंधी काही समस्या असतील त्यासुद्धा आपल्याला जर जाणून घ्यायच्या असतील तरीही तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता. आपण त्यासंबंधीसुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत. कोणत्या बुलढाण्यातील कोणत्या भागामध्ये प्लॉटचे, घराचे भाव कशा पद्धतीने आहेत आणि नेमका त्याचं बाजारमूल्य किती आहे, तर ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तरीही तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता. तुमचा प्रश्न जो असेल त्या प्रश्नाला आपण या ठिकाणी उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. तसेच जर आज जरी तुम्ही कनेक्ट या लाईव्हमध्ये झाले नाही आणि नंतरसुद्धा तुम्हाला जर का काही प्रश्न असतील मनामध्ये तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर मी दिलेला आहे. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबरवर आपण व्हॉट्सअप मेसेज करू शकता. फक्त मेसेज करा, कॉल कोणीही करू नका. मला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस मी तुम्हाला कॉल करेल. आज जर काही तुमचे काही प्रश्न असतील बुलढाण्यातील प्रॉपर्टीबद्दल तर तुम्ही मला या ठिकाणी विचारू शकता. त्यासाठीच आपण हा लाईव्ह ठेवलेला आहे. तसेच आपल्याला एखादं घर, एखादा प्लॉट जर विकायचा असेल तरी तुम्ही माझ्याशी व्हॉट्सअप मेसेज मला करू शकता. आपल्याला आमची टीम लवकरच संपर्क करेल आणि विक्रीसाठी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करून देऊ तुम्हाला सुविधा. आणि त्यासाठी पुन्हा एकदा सांगतो, आपण कोणत्याच प्रकारचं कमिशन या ठिकाणी घेत नाही. अगदी मोफत आपण या ठिकाणी ही सुविधा उपलब्ध केलेली आहे. आमच्याकडून होईल तितका प्रयत्न आम्ही करणार आहोत. तरी आपल्या काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. यानंतरही तुम्ही जर लाईव्हला कनेक्ट नाही होऊ शकले, नंतरही तुमच्या काही समस्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा पत्ता त्या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही व्हॉट्सअप मेसेज मला करू शकता, मी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करेल. आपण यासाठी कोणतीही, तुम्हाला सांगतो, कोणतीही फीज आपण काही घेत नाही. अगदी मोफत तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन मिळेल. आपल्याला अजून नवीन नवीन माहिती जर का बघायची असेल तर आपण आपल्या या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जे नवीन व्हिडिओ येतील ते आपल्यापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून आम्ही नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन आलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि अशाच प्रकारचा लाईव्ह आपण दर रविवारी संध्याकाळी 6:30 वाजता या ठिकाणी ठेवणार आहोत. आपल्याला लाईव्ह जर काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण लाईव्हसुद्धा प्रश्न या ठिकाणी कमेंट्स मला करू शकता. मी तुमच्या कमेंट्सला या ठिकाणी उत्तर देतो. आणि नंतरही तुम्हाला जर वाटलं तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता.
प्रत्यक्ष भेटायचं असेल तरी तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करा, मी तुम्हाला माझी वेळ देईल, त्यावेळेस तुम्ही भेटायला पण येऊ शकता. आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण तुम्हाला सर्वच प्रकारचं गायडन्स प्रॉपर्टीविषयी, बांधकामविषयक, प्लॉट घेण्यापासून तर घर बांधेपर्यंत, होम लोन कोणत्या बँकेचं आपल्याला परवडणार आहे तर त्याविषयी वित्तीय जे सहाय्यता आहे ते पण उपलब्ध या ठिकाणी आपण तुम्हाला संपूर्ण माहिती, तुमच्या मनात काही शंका असतील तर तुम्ही विचारू शकता किंवा नंतरसुद्धा संपर्क करू शकता. मात्र चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा. नंतरसुद्धा तुम्ही तुमचे प्रश्न या ठिकाणी मला विचारू शकता. प्रत्येक रविवारी आपण हा लाईव्ह या ठिकाणी ठेवणार आहोत. तुम्हाला जरी प्रश्न विचारायचे असले तर तुम्ही प्रश्न विचारू शकता. तसेच आपला एखादा नवीन वास्तू जर आपली बांधून तयार असेल आणि तुम्हाला जर गृहप्रवेश करायचा असेल तर त्या कशा पद्धतीनं गृहप्रवेशाची तारीख निश्चित केली जाते त्याबद्दलसुद्धा आम्ही या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन करणार आहोत. या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सर्व प्रॉपर्टीबद्दल माहिती वेळोवेळी दिली जाईल. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आपले इतर कोणी मित्र वगैरे असतील तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ नक्कीच शेअर करा. अजून 2 ते 3 मिनटं आपण हा लाईव्ह ठेवणार आहोत. जर आपले काही प्रश्न आले तर नक्कीच मी त्या प्रश्नाला उत्तर देईल, नाहीतर कमेंट्स बॉक्समध्ये डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे. आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण त्या ठिकाणी मला नक्कीच व्हॉट्सअप मेसेज करू शकता. मात्र चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
कोणाचेच काही लाईव्ह प्रश्न या ठिकाणी येत नाहीत आहे, त्यामुळं मी हा लाईव्ह या ठिकाणी थांबवतो आहे. मात्र आपण प्रत्येक पुढच्या रविवारी, येणाऱ्या प्रत्येक रविवारी 6:30 ते 7 असा हा लाईव्ह राहील आणि प्रश्न जर जास्त आले तर 7:30पर्यंत आपण या ठिकाणी लाईव्ह प्रश्न घेणार आहोत. तुम्ही नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये प्रश्न करू शकता. आता सध्या कोणतेच प्रश्न या ठिकाणी नसल्यामुळे हा लाईव्ह मी थांबवत आहे. नंतर हा तुम्ही व्हिडिओ नंतरही तुमच्या जर का पाहण्यात आला तर तुम्ही नक्कीच पुढच्या रविवारी याला कनेक्ट होऊ शकता. नाही तर मला व्हॉट्सअप तुम्ही तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि नंतर मग मी तुम्हाला किंवा माझी टीम तुमच्याशी संपर्क करेल. काही प्रश्न आमच्या पद्धतीने आम्ही तुम्हाला काही मदत करू शकलो तर. धन्यवाद आणि नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या वेळेस तुम्हाला जे नवीन व्हिडिओ येईल किंवा लाईव्ह येईल त्याबद्दल तुम्हाला नोटिफिकेशन अगोदरच येईल. कोणाचेच प्रश्न न आल्यामुळे हा लाईव्ह मी या ठिकाणी थांबवत आहे. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.